N N news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा R N N news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा. R N N news Marathi. माणुसकीच्या भिंतीने केले मानवतेचे रक्षाबंधन. माणुसकीची भिंत सदस्य व महिला सदस्य यामागील नऊ वर्षापासून दात्यांच्या मदतीने सतत वेगवेगळ्या उपक्रम राबवून गरजवंतांना मदत करीत असतात. माणुसकीची भिंत सोशल फाउंडेशन या उपक्रमाकरिता व्हॉट्सअपच्या दहा वेगवेगळ्या ग्रुपच्या जवळपास चार हजार जुळत्या गेलेल्या सदस्यांना मदतीकरिता कुठलीही किंवा कोणत्याही सण असो ताबडतोब तेवढी मदत मागितली तेवढी रक्कम या माध्यमातून जमा होते. रक्षाबंधनाला काही दिवस असताना माणुसकीची भिंतकडून व्हॉट्सअप ग्रुपवर रक्षाबंधनाच्या कार्यक्रमाकरिता येणाऱ्या अंदाजित खर्चाबद्दल तीस हजार रुपये जमा करण्याकरिता आवाहन करण्यात आले होते. या आव्हानाला प्रचंड प्रतिसाद मिळाला व अवघ्या तीन दिवसामध्ये एक्केचाळीस हजार चारशे रुपये जमा झाले. माणुसकीची भिंतच्या महिला सदस्यांनी तीस हजार नऊशे अठरा रुपयाचे आपल्या गरजवंतांना भावासाठी टावेल, टोपी, धोतर, कपडे व पावसापासून रक्षण करण्याकरिता छत्र्यांचा वाटप करण्यात आला. सदस्यांच्या निराधार गरजवंत बहिणींसाठी साडी, लुगडे व राख्यांची खरेदी करण्यात आली. भरल्या कुटुंबापासून दूर झालेल्या वृद्धांना कुठले आले रक्षाबंधन, मात्र माणुसकीची भिंतीचे सदस्य, महिला सदस्या व दात्यांच्या मदतीने दरवर्षी न चुकता रक्षाबंधन हा सण गरजूवंतांसोबत साजरा करण्यात येतो. याही वर्षी रक्षाबंधन या सणानिमित्त महिला सदस्यांनी बाबासाहेब नाईक वृद्धाश्रम, वाशिम रोड, पुसद येथे सकाळी जाऊन वृद्धाश्रमाची स्वच्छता केली. रांगोळ्यांनी अंगण सजून वृद्धांना मोठ्या मायेने पाटावर बसविण्यात आले. त्यानंतर त्यांचा पेढा, टोपी, टावेल, धोतर व छत्री भेट दिल्यानंतर राखी बांधून त्यांना ओवाळण्यात आले. रक्षाबंधन झाल्यानंतर पोळी, भात, वरण, भाजी व बर्फीचे जेवण दिले. त्याबरोबर फळे, बिस्किट देऊन रक्षाबंधनाचा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमानंतर लगेच माणुसकीची भिंत उपजिल्हा रुग्णालय मदत केंद्र पुसद येथे रुग्णालयातील रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांना तसेच पुसद येथील बांधवांना गरजवंत महिला व सदस्यांनी राखी बांधली. त्यांना टावेल, टोपी, पेढा देऊन ओवाळले. शेवटी माणुसकीची भिंत सदस्यांनी रुग्णालयात भरती असलेल्या महिलांच्या हाताने राखी बांधून घेतली व त्यांना ओवाळणी स्वरूपात साडी, लुगडे दिले व सर्वांना गोड जेवण देऊन त्यांचा मान सन्मान करण्यात आला.
पुसद परिसरातील जवळपास तीनशे गरजवंतांसोबत हा सण साजरा करण्यात आला. या आगळ्या वेगळ्या रक्षाबंधनाचे पुसद परिसरात सर्वत्र कौतुक होत आहे. या कार्यक्रमाकरिता माणुसकीची भिंत सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष गजानन जाधव, सौ मोनिका जाधव, त्याचप्रमाणे सर्वश्री संतोष गावंडे, पंजाब टेकळे, अनंत चतुरकर, प्रबोधनकार पंकज पाल महाराज, प्रभाकर पाटील, सोहम नरवाडे, आकाश शिंदे, मधुकर चव्हाण, मंगेश भगत, अरुण नांगुलकर, शिवपर्वा चॅरिटेबल ट्रस्ट पुणे, श्रीमती मंजुषा डेकाटे, श्रीमती व इतर सदस्य मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित होते. R N N news Marathi, Pusad.
एका रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. गेल्या अनेक वर्षापासून माणुसकीची भिंत सोशल फाउंडेशन पुसद अंतर्गत आगळा वेगळा रक्षाबंधनाचा कार्यक्रम आणि वृद्धाश्रम बाबासाहेब नाईक वृद्धाश्रममध्ये आज सकाळी अन्नदान झालं आणि त्या गरजूंना अन्नदान देऊन त्यांच्याकडून त्यांना महिला सदस्यांनी राखी बांधल्या आणि पुन्हा आज माणुसकीच्या भिंतीवर जे गरजू लोक आहेत, जे गरजू बहिणी आहेत, त्यांच्याकडून सर्व माणुसकीचे सदस्यांनी राखी बांधून घेतली आणि त्यांना अन्नदान करून त्यांना एक आमच्यातर्फे साडी चोळी देऊन त्याची बोलवण केली आणि सर्व माणुसकीची भिंत हे सर्व गरजू लोकांना दाते लोकांच्या सहकार्याने चालते, असे सर्वांनी सहकार्य करावं. सर्व बहिणींना माणुसकीच्या भिंती भावाकडून रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. जय गाडगे बाबा, जय माणूस,
जय माणूस, जय माणूस.